Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
प्रत्येकाला आपल्या धर्माचा अभिमान असणं आवश्यक आहे. मात्र कोणत्याही धर्माने अथवा पंथाने इतर धर्मांना कमी लेखणे अपेक्षित नाही. गेल्या काही वर्षांमध्ये सनातन धर्माविषयी लोकांमध्ये जागरूकता निर्माण होत आहे, ही चांगली गोष्ट आहे. सनातन धर्म हा भारतीय नागरिकांच्या जीवनशैलीचा अविभाज्य घटक असून सनातन धर्म हा माणसाला माणूस असल्याचा बोध घडवितो, असे प्रतिपादन श्रद्धेय राधाकृष्णजी महाराज यांनी केलं आहे.
व्यूज मिलते नहीं, लेकिन हर किसी के सब्सक्राइबर भी होते नहीं, पर उस चक्कर में वह व्यक्ति बुरा न माने, वह युवक जगह जगह ऐसे याचना करता रहता है, ए मेरे व्यू, मेरे सब्सक्राइब करो, ए मेरे को वो करो, ऐसे करो, ये करो, वो करो, और फिर उचित सफलता नहीं मिलती है, उचित लाभ नहीं होता है, वो नहीं होता, निराश भी हो जाते हैं और क्या करते हैं। अब बताओ, सब सबको जोकर ही बनना है, सब दुनिया को हंसाना ही चाहते हैं, सबको कॉमेडियन ही बनना।
श्री गौड ब्राह्मण समाज श्री चारभुजा मंदिर यांच्या वतीने श्री चारभुजा मंदिर कोथरूड द्वितीय पटमहोत्सवानिमित्त श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. यात आज तिसऱ्या दिवशी श्रद्धेय राधाकृष्णजी महाराज यांनी युवा गोष्टी या कार्यक्रमाच्या निमित्ताने युवक युवतींशी संवाद साधला. यावेळी ते बोलत होते. यावेळी श्री गौड ब्राह्मण समाज श्री चतुर्शृंगी मंडळाचे सर्व पदाधिकारी, समाज बांधव आणि युवा मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघटन या विषयावर बोलताना राधाकृष्णजी महाराज म्हणाले, कोणत्याही प्रकारचे संघटन ही देशाची ताकद असते. संघटन ही शक्ती आहे हे आपण ऐकत आलो आहोत. संघटन ही अशी शक्ती आहे की ज्यामुळे मोठमोठी कामे देखील सहज पूर्ण होऊ शकतात. ज्याप्रमाणे एका काडीला मोडणे सहज शक्य आहे, मात्र काड्याच्या मोळीला मोडणे सहज शक्य नाही. त्याचप्रमाणे देशातील नागरिकांचे, महिलांचे, युवा पिढीचे संघटन हीच देशाची शक्ती आहे. आजची पिढी व्यसनाधीनतेकडे जात असताना युवकांमध्ये देखील याविषयी जनजागृती करणे गरजेचे आहे. व्यसन हे शरीरासाठी आणि मनासाठी नुकसानदायक आहेच. पुराणांमध्ये देखील व्यसनांमुळे अनेक राजे महाराजे यांच्या सत्ता नष्ट झाल्याचे अनेक दाखले आहेत. त्यामुळे उद्याचा सक्षम भारत तयार करायचा असेल तर आजच्या युवकांना व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी सरकारने ठोस उपाययोजना करणे अपेक्षित असल्याचं श्रद्धेय राधाकृष्णजी महाराज म्हणाले. भारतीय संविधानाने मतदान करण्याचा अधिकार हा प्रत्येकाला दिला, त्यामुळे प्रत्येकानेच लोकशाही बळकट करण्यासाठी आपल्या अधिकाराचा वापर करणे गरजेचे आहे. माझ्या एकट्याच्या मताने काय फरक पडणार आहे असा विचार करणं व्यर्थ आहे. या विचारानंच आपल्याला हवे असणारे सरकार निवडण्यात आपण कमी पडतो. त्यामुळे आगामी निवडणुकीत सर्वांनीच मतदान करणे आवश्यक आहे, असे आवाहन श्रद्धेय राधाकृष्णजी महाराज यांनी बोलताना केलं.
सक्सेस किंवा सफलता म्हणजे फक्त शिक्षणात उच्च मार्क मिळणं किंवा धंद्यात वरच्या पदाला जाणं, नोकरीला वरच्या पदाला जाणं एवढंच सीमित झालेलं आहे.
मग त्याच्यातून आलेलं नैराश्य किंवा पुढे जाऊन त्याच्यातून आलेला ज्याला आपण जॉब सॅटिस्फॅक्शन मिळत नाही, त्याच्यानंतर नैराश्य येतं, हे झालेलं आहे. आणि त्याच्यामुळं मानसिक तणावामुळं अनेक आजार वाढत चाललेले आहेत आणि वेगवेगळ्या कारणामुळं युवा शक्ती एकत्रित झालेली आहे. सध्या क्रिकेट खेळ याच्या याने सगळे युवा एकत्र येतात, पण त्यांना एक दिशा देणं गरजेचं होतं. यासाठी आम्ही परमश्रद्धेय राधाकिशनजी महाराज यांच्या युवा गोष्टी हा कार्यक्रम ठेवला. आजच्या याच्यामध्ये सक्सेस म्हणजे फक्त नोकरी धंद्यात चांगलं यश मिळणं एवढं नाही, तर बाकीच्याही गोष्टी आहेत त्या जीवनाशी संलग्न आहेत, हे समजून सांगणं आणि युवकांना योग्य मार्गदर्शन करणं यासाठी आजचा हा कार्यक्रम आम्ही युवा गोष्टी ठेवलेला आहे. आणि युवकांनी अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. आणि महाराजांच्या प्रबोधन झाल्यानंतर अनेक युवकांनी आपले प्रश्न महाराजांना विचारले आणि त्यांचे समाधानकारक.
ब्राह्मण समाज पुणे महाराष्ट्र इनके आयोजन में आज श्रीमद् भागवत कथा ज्ञान यज्ञ में सब युवाओं के साथ आज आ, स्वामी जी ने प्रश्न उत्तर किए हैं. इसमें आज युवाओं के आगे जो प्रश्न उप, उपस्थित होने वाले हैं, उनके आध्यात्मिक तरह से उनको जो उन्होंने मार्गदर्शन किया है, अतिशय उत्तम मार्गदर्शन किया है, जिसमें सब युवाओं को आगे भविष्य में उसका बहुत उपयोग होने वाला है. इसमें समाज के उन्नति के लिए युवाओं को ने क्या क्या कार्य करने चाहिए, वैसे ही युवा शक्ति ने अपने देश के लिए क्या काम करना चाहिए, वैसे ही अपने पूरे सनातन धर्म के लिए युवा शक्ति के स्वामी जी ने बताया कि युवा शक्ति का कैसे इस्तेमाल करके हम अपना सनातन धर्म को और अच्छी तरह से समाज तक नीचे नीचे स्तर तक अपन पहुंचा सकते हैं. वैसे ही आज युवकों ने बहुत अच्छी तरह से ऐसे प्रश्न किए स्वामी जी से कि जिसमें अध्यात्म को कैसे हम स्पष्टता से अपने आचरण में ले सकते हैं, वैसे ही युवा को कैसे देश के लिए और अपने समाज के लिए काम करना चाहिए, उसी तरह की उन्होंने मार्गदर्शन किया है, बहुत अच्छी तरह से मार्गदर्शन किया है. हम स्वामी जी से यही अपेक्षित करते हैं कि भविष्य में जब जब अपने सनातन धर्म के युवाओं को कुछ प्रश्न निर्माण होंगे, उनको कोई मार्ग नहीं दिखेगा, तो हमने स्वामी जी से यही भी विनती की है कि वो भी भविष्य में जब हमें कभी उनकी ज़रूरत लगेगी वो हमको मार्गदर्शन करने आएंगे. उन्होंने आश्वासित भी किया है हमें कि क-, कौन से भी समय पे हम उनसे संपर्क करके इस बात इस बाबते में हम उनसे मार्गदर्शन ले सकते हैं।
आज आपल्या इथं राधाकृष्ण स्वामी यांचा कार्यक्रम ठेवलेला. हा कार्यक्रम खास करून युवकांसाठी ठेवलेला. तर याच्यामध्ये युवकांमध्ये जे प्रश्न होते ते आज ते आम्हाला त्यांनी सांगितलेत. म्हणजे कसं काय, म्हणजे अ, जी आपली लाईफ असते त्याच्यामध्ये किती महत्त्व असतं शिक्षणाबरोबर जे आहे, म्हणजे बाहेरचे संस्कार, बोलणे, आतले गुण, म्हणजे या सगळ्या गोष्टीबद्दल त्यांनी आम्हाला सगळं आज सांगितलं व्यवस्थित. जे आमचे प्रश्न होते त्यांनी आज सविस्तरपणे नीट उत्तर दिलं. म्हणजे उदाहरण कसं होतं की आपण आपल्या आयुष्यात गुंतून जातो खूप साऱ्या गोष्टी. आपलं फक्त एवढंच राहतं की एक करिअर, शिक्षण ह्याच गोष्टीमध्ये गुंतून जातो. पण ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याला जीवन जगण्यासाठी आपल्याला काय महत्त्वाचं आहे, म्हणजे झाले त्यात संस्कार झाले आपले, त्या सगळ्या गोष्टी आज राधे स्वामींनी आपल्याला सांगितल्यात त्या गोष्टी. उदाहरण झालं अं, की आपण आता म्हणजे अं, कुठल्या मंदिरात गेलो की मंदिरात आपला भाव काय पाहिजे, त्या सगळ्या संदर्भात संदर्भात महाराजांनी आपल्याला आज पूर्ण त्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. जे युवकांमध्ये जे प्रश्न होते आज आज त्यांनी सगळे ते सांगितलेत नीट, म्हणजे सोप्या भाषेत. जे आपण अ, रोजच्या जीवनात जे गुतागुतीचं जीवन आहे त्याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित लक्षपूर्वक आपलं जीवन कसं जगता येईल त्या सगळ्या गोष्टी त्यांनी आज आपल्याला सांगितल्यात त्यांनी.
आज आज का कार्यक्रम युवाओं के लिए था और आज राधा कृष्ण जी महाराज ने हमें जो सिखाया वो हमें समझ में आया और वो जो कहते हैं वो ठीक से मतलब समझ में आए, ऐसी बातें समझ में आती है। और
क्या सीखा आज की गोष्टी से?
युवाओं के लिए था, जो पढ़ाई में ध्यान देते तो मोबाइल में अचानक ध्यान चला जाता है, उसके उससे वो पढ़ाई पर दूर दूर ध्यान चला जाता है।
आपको क्या लगा उनकी बातें सुनकर?
कि युवाओं को भी ज़रा ध्यान रखना चाहिए पढ़ाई में और इसमें भी ज्ञान में।
आपको ऐसा लगता है कि समाज को और युवाओं को महाराज जी की बातों की ज़रूरत है?
हाँ।
ठीक.
कार्यक्रम युवा गोष्टी अ, निमित्ताने ठरवलेला होता. खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रम चालू झाला आणि खूप क चांगल्या प्रकारे कार्यक्रम कार्यक्रम झाला. राधा कृ कृष्णजी महाराज खूप चांगल्या प्रकारे सगळ्यांना सोप्या भाषेत सगळ्या गोष्टी समजून दिल्या. काही आमच्या मनात खूप प्रश्न होते, ते पण खूप सोप्या रीतीने सगळे प्रश्न सोडवून दिले आणि खूप चांगल्या रीतीने कार्यक्रम झाला.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.